हा बघा माझ्या गेल्या जन्मीचा एक्स, कावळ्याच्या पोटात देखील कावळे कावकाव करतात बरं. बघा श्राद्धाचं संपूर्ण जेवण देते आणि कसं मटकावून खातोय आणि सगळं संपवलं देखील. याला म्हणतात ट्रू लव्ह स्टोरी, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. इतकं सुंदर जेवण असेल तर मी म्हणते पूर्वज काय, आपण देखील खुश होणारच की. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला आता वेळ नको वाया घालवायला आणि पटापट सगळे पदार्थ आपण करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी सुरुवात करूयात आमसुलाच्या चटणीपासून. ते दहा बारा कोकम किंवा आमसुलाची पानं पाकळ्या भिजत घातल्या होत्या, त्यातल्या पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. यामध्ये घालूयात गूळ, जितका कोकम आहे तितकाच गूळ, लाल तिखट, थोडीशी हिरवी मिरची, काळं मीठ. काळ्या मिठाने याला चव खूप कमाल येते. चवीपुरतं साधं मीठ, जिरेपूड. आता मिक्सरमध्ये हे एकदम बारीक फिरवून घ्यायचं. वा बघा काय सुंदर दिसते आणि ही Amsulachi Chutney आता तयार आहे. चला आता मिरचीचं पंचामृत करूयात. त्याकरता खमंग अशी फोडणी झाली पाहिजे. तर सगळ्यात आधी मोहरी, अगदी पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. पाव चमचा जिरं, हिंग, मिरची, म्हणजे पुढचे सुके पदार्थ घातले ना की ते करपणार नाहीत म्हणून मिरची, म्हणजे तेलाचं तापमान कमी होतं. छान खरपूस तळून घ्यायची. कढीपत्ता, आता हे हलकं तळत आलं की यामध्ये थोडंसं लाल तिखट, गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा धणेपूड, तीळ, तिळाचा कूट घातला तरी चालेल. आता हे मिसळून घ्यायचं आणि यामध्ये आहा हा काय खमंग फोडणी झाली आहे, चिंचेचा कोळ घालायचा. वा मस्त. चवीपुरतं मीठ, गूळ, चिंच जितकी तितका किंवा थोडासा जास्त गूळ घ्यायचा, मिसळून घ्यायचं. आहा. आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट एक चमचाभर, हे छान मिसळायचं. चार पाच मिनिटं हलकं दाटसर होईपर्यंत हे शिजवायचं. काय खमंग सुवास दरवळतोय, आह क्या बात आहे. हे बघा मस्त याला उकळी आली आहे आणि छान दाटसर झालंय. जस जसं थंड होईल तस तसं हे आणखी दाटसर व्हायला सुरुवात होते. आता गॅस बंद करूयात. चला आता कारल्याची भाजी करूयात. पटकन करण्याकरता कुकरमध्ये करूयात. तर अगदी एकच कारल्याची भाजी करणार आहे. पाव चमचा मोहरी, मोहरी छान फुटायला लागली की पाव चमचा जिरं, अगदी एखादे हिरवी मिरचीचे तुकडे, हिंग, गॅस बंद करूयात, म्हणजे पुढचे सुके मसाले करपणार नाहीत. गोडा मसाला एक चमचा, धणेपूड एक चमचा, लाल तिखट. मस्त खमंग अशी फोडणी बसली. आता गॅस सुरू करते आणि यामध्ये कारल्याचे काप घालूयात. हे कारल्याचे काप फोडणीत छान घोळवायचे, छान हा मसाला त्यामध्ये लागला पाहिजे. आता यामध्ये चिंचेचा कोळ आहे एक चमचा, एकच कारलं आहे त्यामुळे खूप असं काही घालायची गरज नाही आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट मिसळून घ्यायचं, चवीपुरतं मीठ मिसळायचं. काय खमंग फोडणी बसली, काय सुंदर दिसतंय बघा कारलं. बघा रंग छान आलाय आणि मस्त दिसतंय. आता हे कारलं करपू नये किंवा कुकरच्या बेसला लागू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं. पाण्याचा फक्त थर द्यायचा आहे, जेणेकरून कारलं चिकटणार नाही. झाकण लावायचं, एकच शिट्टी फक्त काढून घ्यायची. चला, कुकर थंड झाला. वा, बघा कारलं सुरेख शिजतं, एका शिट्टीत शिजतं आणि मस्त असं रसरशीत होतं. अजिबात करपलं नाही आहे, चिकटलं नाही आहे आणि छान मसालेदार होतं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. येस, आणि ही भाजी आता तयार. चला आता भेंडीची भाजी. एक चमचाभर तेल तापवलं, पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की जिरं, हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता, आलं. आता ही फोडणी छान खमंग अशी परतून घ्यायची. बेसिकच फोडणी, पण इतका छान कमाल सुवास दरवळतोय. आणि हे श्राद्धाचं जेवण आहे ना, कसंही करा हे खूप रुचकर लागतं. भले तुम्ही त्याच्यात कांदा लसूण घालून करा किंवा बिन कांदा लसणाचं करा, पण हे फार चवदार लागतं. आता थोडीशी हळद मिसळून घ्यायची. भेंडी छान परतायची भेंडी आधी तेलावर. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी कमी प्रमाणात आहे, त्यामुळे झाकण ठेवून तीन चार मिनिटं फक्त वाफवायची. आता झाकण काढूयात. खूप वेळ झाकण ठेवून नका वाफवू, नाहीतर मग भेंडी चिकट चिकट होते. हे बघा छान तुकतुकीत दिसते भेंडी. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूयात आणि आणखी चार पाच मिनिटं परतून घेऊया.
हे बघा, भेंडी छान आता सात आठ मिनिटं शिजवली. यामध्ये कूट नाही घातला तरी चालेल, पण मी घालते भाजलेल्या दाण्याचा कूट आणि कोथिंबीर मिसळून घ्यायची. चला, भेंडीची भाजी तयार. चला आता गवारची भाजी करूयात कुकरमध्ये, म्हणजे पटकन शिजते. टेबलस्पून तेल तापवून घेतलं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग. गॅस बंद करते म्हणजे पुढची फोडणी करपणार नाही. कढीपत्ता. तर यामध्ये मसाले, गोडा मसाला, गोडा मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला असं मसाल्यांचं कॉम्बिनेशन केलं तरी चालेल. लाल तिखट, धणे जिरे पूड, चवीपुरतं मीठ, हळद मिसळून घ्यायचं. वा, खमंग अशी फोडणी बसली. बरं, या श्राद्धाच्या जेवणाकरताय ना अशा अख्ख्याच गवारीच्या शेंगाट घेतात फोडणीमध्ये. आता गॅस सुरू केला तरी चालेल. मिसळून घ्यायच्या. सगळा मसाला असा गवारीच्या शेंगांना कोट. वा, बघा बहारदार. थोडासा भाजलेला दाण्याचा कूट, गूळ, थोडंसं मीठ मला वाटतं आणखी लागेल. पुन्हा मिसळायचं. कोथिंबीर. बघा छान असा मसाला लागला गेला आहे गवारीच्या शेंगीला. आता अगदी थोडंसं पाणी घालायचं, गवारीच्या शेंगाखाली करपू नये म्हणून. एवढंच. पाण्याचा फक्त थर द्यायचा, झाकण लावायचं, एक शिट्टी फक्त काढून घ्यायची. चला शिट्टी झाली, आता बघूयात. वाह, गवारीची भाजी मस्त अशी मसालेदार तयार आहे. हे बघा, अजिबात करपली नाही आहे आणि छान अशी रसरशीत दिसते. कोथिंबीर थोडी आणखी घालते. लाल भोपळ्याची भाजी करूयात. एक टेबलस्पून तेल गरम केलं. सगळ्यात आधी मोहरी, जिरं, मेथ्या. मेथ्या अगदी मस्त आहेत लाल भोपळ्याच्या भाजीत. कढीपत्ता, थोडंसं आलं, आल्याची चव पण खूप मस्त लागते. हिंग. आता लाल भोपळ्याच्या फोडी घालूयात. तेलावर हलक्याशा परतवून घेऊया. मीठ घालायचं, अगदी थोडंसं पाणी, भोपळा शिजेल इतपतच. मीठ घातलं त्यामुळे भोपळ्याला पाणी सुटतं. झाकण ठेवायचं आणि एक वाफ फक्त काढायची. सात आठ मिनिटात लाल भोपळा पटकन शिजून निघतो. मध्ये मध्ये झाकण काढून फक्त अशी शिजवून किंवा परतवून घ्यायची. सात आठ मिनिटं झालं, लाल भोपळा छान शिजवला. वा, काय दिसतोय सुरेख. आता यामध्ये वासही कमाल येतोय, अगदी बेसिकच फोडणी आहे. लाल तिखट चवीपुरतं, ओल्या नारळाचा खव, इतर मसाले गरज नाही घालायची. मीठ सुरुवातीला घातलेलं त्यामुळे अगदी बेताने घाला. आणि त्यासोबत कोथिंबीर. आता हे फक्त एखाद मिनिट शिजवून घ्यायचं.
काय बहारदार रंग आलाय बघा. ही लाल भोपळ्याची भाजी देखील तयार आहे. भाजी देखील एक बाउलमध्ये काढूयात. मेथीची भाजी एक टेबलस्पून तेल गरम केलंय. जिरं, जिरं छान फुललं की थोडं आलं, हिरवी मिरची, मिरची जरा तळून घ्यायची तेलात आणि मिरची हलकी परतून आली की मेथी. तेलावर आधी मेथी छान परतून घ्यायची. जेमतेम पाच सहा मिनिटं झाले, मेथी बघा छान शिजली आहे. आता यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट. कूट नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता हे मिसळूयात आणि मिनिटभर आणखी शिजवूयात. मस्त खमंग सुवास दरवळतोय. मेथीची भाजी इथे आहे तयार. बटाट्याची सुकी भाजी करतोय. एक टेबलस्पून तेल गरम केलं. मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, आलं, थोडं आलं आधी घालायचं म्हणजे फोडणी पुढची करपत नाही. हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि छान हे तीस चाळीस सेकंद परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी फोडणीमध्ये हळद घालूयात म्हणजे ती करपणार नाही. मिसळून घ्यायची आणि उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालूयात. चवीपुरतं मीठ, हेही मिसळून घेऊयात. बटाटा छान वाफवून घ्यायचा. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बटाट्याची सुकी भाजी पण आपली तयार आहे. श्राद्धाच्या जेवणामध्ये मानाचं स्थान असणारं ते म्हणजे तांदूळाची खीर. तर त्याकरता बासमती तांदूळ घेतला, पाव कप कणी आहे, स्वच्छ धुवून घेतला. कणी जरी असली तरी मिक्सरला हलकं आणखी फिरवून घेते, म्हणजे आपली खीर आहे ना पटकन शिजते. आता ही भरड इथे तव्यामध्ये एक चमचा साजूक तूप गरम करायला ठेवलं होतं. आता ही भरड घेऊयात तांदूळाची आणि हे छान परतून घ्यायचे तुपावर. तांदूळ हलका तुपावर फुलवून घेतला की यामध्ये सुकामेवा घालायचा. सुकामेवा नाही घातला काहीच हरकत नाही. आता हे एकत्र परतून घेऊयात. सुक्या मेव्यासोबतच एक चमचा ओल्या नारळाचा खव देखील परतून घ्यायचा. खव घातल्यामुळे काय होतं ना, हा परतला जातो आणि नंतर आपण जेव्हा दूध घालतो तेव्हा ते खीर फुटत नाही. आता यामध्ये गरम गरम तांदूळ आहेत ते छान फुलले पाहिजेत, तर गरम गरमच दूध आपण यामध्ये घालूयात.
या पद्धतीने केली ना की खीर पटकन शिजते. मिसळून घेऊयात आणि एक दहा मिनिटं ही खीर शिजवून घ्यायची. खीर बघा छान दाटसर झाली आहे आणि तांदूळ पण यातला छान शिजतो, पटकन शिजतो आणि मौसूद होतो मिक्सरला लावल्यामुळे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालूयात आणि आणखी पाच मिनिटं शिजवून घेऊयात. साखर घातल्यावर पाच मिनिटं छान शिजवले. आता यामध्ये वेलदोड्याची पूड घालायची, मिसळायचं. तांदूळाची खीर पण तयार आहे. अगदी अचूक प्रमाणात पाटवडी करूयात. तर अर्धा कप बेसन, अर्धा कप बेसन आहे तर बरोबर अर्धा कपच पाणी घालायचं आणि हे छान कालवून घ्यायचं. बेसन मिसळून झालं की इथे तव्यामध्ये एक चमचा तेल गरम करण्याकरता ठेवलं. यामध्ये मोहरी, येस मोहरी छान तडतडली की जिरं, आलं मिरचीचा ठेचा, आहा हिंग आणि हे छान मिसळून घेऊयात. आता यामध्ये फोडणीमध्ये अगदी थोडीशी हळद मिसळून घ्यायची हळद आणि अगदी थोडंसं पाणी घालूयात, एकच चमचा, जेणेकरून आपण पीठ घातलं ना बेसनचं की ते लगोलग करपू नये. आणि मीठ, थोडं आणखी पाणी. वा, आता यामध्ये हे बेसनचं पीठ आहे ना, हे आपण गाळून घालूयात, म्हणजे गुठळ्या नाही राहणार. बघा या गुठळ्या सगळ्या वर राहिल्या आणि हे आता लगोलग मिसळत राहायचं, याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. पटकन होतं हे बेसन, पटकन शिजतं, म्हणून एकसारखं ढवळत राहा. अगदी कमी प्रमाणात करतोय त्यामुळे फार वेळ नाही लागत. गुठळ्या नाही झाल्या पाहिजे आणि छान असं एकसंध शिजलं पाहिजे. कच्चं पण नाही राहिलं पाहिजे हे बेसन, शिजलं पाहिजे, नाहीतर पाटवडी आपली चवीला कच्ची राहील. पाटवडीचं मिश्रण बघा मस्त असं एकसंध झालंय. आता यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवून मंद आचेवर पाच सात मिनिटं तरी शिजवा, म्हणजे बेसन छान शिजलं जाईल. बरोबर दहा मिनिट वाफवली आहे. वाह, बघा मस्त बहारदार छान शिजली आहे ही पाटवडी. क्या बात आहे. अशी खरपूस झाली पाहिजे. थोडीशी कोथिंबीर घालते, नंतरही घालणार आहे. चला आता ही पटकन आहे ना अशी एखाद्या पोळपाटवर किंवा प्लेटवर काढायची. वेळ नका घालू, पटपट करा ही प्रोसेस, नाहीतर काय होईल ना हे मिश्रण थापलं नाही जात मग आणि फार आणि खूप असं कडक होतं.
आता यावर थोडीशी कोथिंबीर पेरते आणि ओल्या नारळाचा खव, हेही हलकंसं पसरवून घ्यायचं. आता थोडा वेळ एक पाच दहा मिनिटं हे सेट करण्याकरता ठेवायची. वडी छान सेट झाली की ह्याची कट करूयात. हे अनइवन एजेस आहेत हे काढून टाकते आणि तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही ही कट करू शकता. चला, पाटवडी पण इथे आहे तयार. हे बघा, छान लवचिक झाली आहे, खाताना अजिबात ठोठरा बसणार नाही, परफेक्ट अशी तयार आहे. कढी करायची तर इथे ताक घेतलं, एक दीड कप ताक आहे. एक चमचा यामध्ये बेसन घालायचं. बेसन घातलं की कढी अजिबात फुटत नाही आणि छान अशी दाटसर व्हायला मदत होते. छान घुसळून घ्यायचं बेसन यामध्ये. बेसन बघा असं छान एकजीव झालं पाहिजे. फोडणी करता एक चमचा तूप गरम करायला ठेवलं. आता यामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं, हिंग, आलं मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची नुसते तुकडे घातले तरी काही हरकत नाही, पण आल्याचा स्वाद खूप छान लागतो ताका कढीमध्ये. मेथ्यांचे दाणे पण मस्त आहे कढी करताना. आणि कढीपत्ता. फोडणी छान परतायची, मस्त काय खमंग फोडणी बसली. आता यामध्ये हळद, हळद नाही घातली तरी चालेल, बरेच जण घालतात, बरेच जण नाही घालत. मिसळायचं. आता ब-, गॅस बंद करते आणि गॅस बंद करून यामध्ये हे ताकाचं मिश्रण घालायचं, म्हणजे ते फुटत नाही, कढी आपली फुटत नाही. मिसळायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये साखर घालायची एक चमचा. गॅस सुरू करायचा. कढी छान सात ते आठ मिनिट तरी उकळून घ्यायची. कढीला बघा मस्त अशी उकळी फुटली आहे. जवळपास आता दहा मिनिटं शिजवली. यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली मिसळून घेऊयात आणि कढी मस्तपैकी आपली तयार आहे. रंग बघा काय सुरेख आलाय आणि सुवास तर कमाल दरवळतोय. क्या बात.
सगळं झालंय, आता पटापट तळं तयार करूयात. तर इथे चणा डाळ स्वच्छ धुवून पाच तास भिजत घातली. यातलं पाणी पूर्ण निथळून काढलं आहे. पाणी निथळून काढणं अगदी गरजेचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची घ्यायची, आल्याचा तुकडा आणि हे भिजवलेली डाळ. थोडीशी डाळ बाजूला ठेवते. झाकण लावायचं, पाणी न घालता फक्त त्याची भरड करायची. हे बघा, छान अशी भरड तयार आहे. अजिबात पाण्याचा वापर केला नाही. आता हे वड्याचं मिश्रण काढून घेते. छान झालंय बघा. त्यामुळे यामध्ये आता ॲडिशनल पीठ बीठ काहीच घालायची गरज नाही. छान मिळून आलं. यामध्ये ही अख्खीवाली डाळ जी ठेवली ही पण घालूया. धणेपूड एक चमचाभर, लाल तिखट, हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता असे तुकडे करून घालूयात, मीठ चवीनुसार. आता हे मिसळायचं. आता हे मसाला वड्याचं पीठ तयार आहे, हे जरा बाजूला ठेवूया. आता याच सारखं आपण उडदाच्या डाळीचे पण वडे करणार आहोत. हेच भांडं घेते, भांडं नाही बदलत आहे. आता ही उडदाची डाळ देखील स्वच्छ धुवून चार तास भिजत घातली होती, ही घेऊयात मिक्सरमध्ये. यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं. हे बघा, हे उडदाच्या डाळीच्या वड्यांचं पीठ देखील छान तयार आहे. हे बघा, खूप सैल नाही ठेवायचं. खूप सैल ठेवलं तर काय होतं ना, तो वडा त्याला आकार छान येत नाही आणि तेल पण खूप पितो, त्यामुळे पाण्याचा खूप वापर नको यामध्ये. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे मिश्रणही छान मिसळून घ्यायचं. आता वडे तळायला घेऊयात. सगळ्यात आधी उडदाच्या डाळीचे करूयात. आता हे वडे तुम्ही नुसते भजीसारखे सोडले तरी हरकत नाही, पण असे पिटुकले पिटुकले वडे करायचे आणि शक्य असलं तर असं एक छोटंसं छिद्र करायचं त्यावर, तेलात सोडायचं. असे मेदूवड्यासारखे केलेच पाहिजे असं काही नाही, फक्त ते दिसायला छान दिसतं म्हणून मी असं करते.
आत्ता पानाला लावण्या इतपतच दोन दोन वडे तळणार आहे. हा पहिला सोडलेला वडा छान तळून झाला. हे बघा, आता हा काढते, हा पण काढ. आता हे वडे पण असे चपटे केले तरी काही हरकत नाही, पण केळीच्या पानाला थोडं पाणी लावायचं आणि थोडं हे देखील वडे मेदू वड्यासारखे केले तर दिसतात छान. हे असं जुळवून घ्यायचं. ठीक आहे, असं यामध्ये पीठ घातलं नाही आहे त्यामुळे असे भुसभुशीत होतात, पण चव छान लागते, त्यामुळे पीठ अजिबात घालून नका करू हे वडे. तर हे देखील दोन दोन वडेच तळणार आहे मी. बघा, हे वडे देखील मस्त खुसखुशीत असे तळून झाले. हे देखील काढूया. आळूची वडी, आळूची वडी कशी करायची याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे. आळूची वडी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. आळूची वडी देखील बघा खरपूस तळून झाले. वा. आणि आता पापड.
बरं, हे सगळे पदार्थ सोडून तुमच्याकडे श्राद्धाच्या जेवणामध्ये आणखी काय काय केलं जातं कमेंट करून नक्की कळवा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.